एक मिनिट सर, दादा एक एक थांब थांब.
पवार साहेब,
काय उत्तर त्यांनी दिले माहिती आहे? पोलीस बंदोबस्तात आम्ही हे लावून घेऊ म्हणून. दादागिरी करायला गेलं तरी अजिबात साहेब चालणार नाही.
नाही नाही ती भाषा
पहिला क्लिअर करा आणि पुढच्या वेळी तुम्ही मिटिंग लावा परत. एक मेळावा आहे. हा, तो मेळावा घ्या आणि पेपरला द्या. दादागिरी करू करू नका साहेब.
नाही, हे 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 नवा हे नवा आपली हे आपली हे त्यांची वेगळी नवा आपण
तुमच्याकडे जर मोटरची मागणी केली असेल पाच हॉर्सपॉवरची, दहाचं कोटेशन देता आणि पिरियड त्यांचा जर बंद असेल त्यावेळेला मात्र तुम्ही काय करता?
आजरा शहर आणि परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून वीज वापरासाठीचे स्मार्ट मीटर नागरिकांच्या परवानगीशिवाय बसवण्यासारखा धक्कादायक प्रकार सुरू होता. या प्रकाराचा जाब विचारण्यासाठी आज आजरा रहिवासी अन्याय निवारण समितीच्या शिष्टमंडळाने महावितरण विभागात जात हा कारनामा स्पष्ट केला व याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. यावेळी अन्याय निवारण समितीच्या पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच खडसावलं. या बैठकीच्या निर्णयाअंती महावितरण विभागाने यापुढे नागरिकांच्या परवानगीशिवाय स्मार्ट मीटर बसवणार नाही हा महत्त्वाचा निर्णय जाहीर केला. यावेळी आजऱ्यातील नागरिक तसेच अन्याय निवारण समितीचे पदाधिकारी, शहरातील वीज ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीदरम्यान आजरा शहरातील विद्युत पुरवठा, बिलिंग प्रणाली आणि तक्रार निवारण प्रक्रिया यावर चर्चा करण्यात आली. दरम्यान आजरा रहिवासी अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष यांनी नागरिकांच्या प्रश्नासाठी त्यांच्या अन्यायाविरोधात हा लढा पुढे सतत चालू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. तसेच समिती कायम नागरिकांच्या पाठीशी आहे असेही त्यांनी यावेळी म्हटलं.
राग आहे म्हणून बोलायला ना तो बोलायला म्हणून काय
नाही, दोन वर्ष तुम्ही मीटर देत नाही आम्हाला आणि गरिबांचा मीटर आता का बसता?
काय
त्यांची संमती नसता का बसवता हो? सांगा मग तुम्ही. ते गरीब लोकांवरती अन्याय आहे.
समजा सर ग्राहक ग्राहक तुमचं स्मार्ट मीटर बसून घेतले नाही तर त्यांची लाईट तुम्ही बंद करणार आहे का?
नाही, असा असा निरोप आहे प्रत्येक आहे.
अच्छा बघा साहेब, जे वाक्य आहे ते मा सर एक मिनिट, मी ग्राहक कल्याण फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचा तालुका अध्यक्ष आहे. माझ्याकडे ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्या तक्रारीच्या संदर्भात मी बोलत आहे.
नाही, अशी तक्रार
मी तुमच्याकडे पाठवून दिलेली नाही लोक. मी त्यांना सांगितलंय तुम्ही तुमच्याला बसवून घेऊ नका. ज्या वेळेला तुम्हाला लाईट बंद करायला येतील त्यावेळेला मॅडम मग काय करायचं आपण बघू.
हे बघा आता,
विषय कसा आहे साहेब सांगतो तुम्हाला, ऐकून घ्या. तुमच्याकडे जर मोटरची मागणी केली असेल पाच हॉर्सपॉवरची, दहाचं कोटेशन देता आणि पिरियड त्यांचा जर बंद असेल त्यावेळेला मात्र तुम्ही काय करता? मिनिमम चार्ज वापरला देता. आमची ग्राहकची मिटिंग ज्या वेळेला झाली त्यावेळेला ह्या तक्रारी आल्या होत्या. आम्ही साहेबांना, हे साहेब नव्हते, राष्ट्रीय साहेब नव्हते, मागचे होते. त्यावेळेला तहसीलदारांच्या समोर मिटिंग झाली. त्यावेळेला त्यांनी सांगितलं आम्ही तुमचं कोटेशन रद्द करून दुसरं तुम्हाला पाच देतो. अद्याप झालेलं नाही साहेब. मग त्या गोरगरिबांनी काय करायचं? किती वेळा तुमच्याकडे यायचं?
हे बघा,
आता आता केले ते एक बरोबर.
एक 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 मुद्दा आता तुमचा जो मुद्दा अं, जो
खाजगीकरण होऊ नये याच्यासाठी आमचा पाठिंबा तुम्हाला आहे.
प्रश्न आहे.
तर ह्या मीटरचं काय आता वापरू नका,
काहीच नाही.
पण साहेब, पवार साहेब, एक तुम्हाला सांगतो, हे आपण प्रीपेड मीटरसाठी बसलोय.
तुम्हाला ही विनंती.
असं कसं आहे, बऱ्याच तक्रारी शेतकऱ्यांच्या आमच्या तुमच्याकडे पेंडिंग आहे, बरोबर आहे? त्या पहिल्या क्लिअर करा आणि पुढच्या वेळी मिटिंग लावा परत.
एक मेळावा आहे.
हा, तो मेळावा घ्या, पेपरला द्या. दादागिरी करू करू नका आणि साहेब.
नाही, हे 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 नव्ह, हे नव्ह आपली, हे आपली, हे त्यांची वेगळी नव्ह, आपण
हे आहे त्यांचं एक एक
हो, मला मला असं वाटतं पवार साहेब.
आणि साहेब, एक मिनिट. हे सर, दादा, एक एक थांब थांब. काय उत्तर त्यांनी दिले माहिती आहे? पोलीस बंदोबस्तात आम्ही हे लावून घेऊ म्हणून. दादागिरी करायला गेलं तरी अजिबात साहेब चालणार नाही.
नाही, नाही, ही भाषा बरोबर.
जर एक लक्षात घ्या, बोलताना संयम बाळगा आणि बायका मंडळी असतात त्यांच्याबरोबर तुम्ही कसं बोलताय?
हे खाजगीकरण सर, हे खाजगीकरण जे होणार आहे, खाजगीकरण जे होणार आहे ते आमचे भाऊबंद जे आहेत ते कमी होणार आहे. त्यांच्या आणि बापांना, त्यांच्या पोराबाळांचा विचार केला पाहिजे.
नाही नाही, आमच्या लोकांना आम्ही आम्ही
त्यासाठी तुम्ही हा विरोध केला पाहिजे. तुम्ही कोणाचा गुलामगिरी बाजू नका, गुलामगिरी बाजू नका तुम्ही.
चला साहेब,
सांगा.
लोकांना राग आहे म्हणून बोलायला ना तो बोलायला म्हणून काय म्हटलं काय
नाही, दोन वर्ष तुम्ही मीटर देत नाही आम्हाला आणि गरिबांचा मीटर आता का बसता?
काय
त्यांची संमती नसता का बसता हो? सांगा मग तुम्ही. ते गरीब लोकांना म्हणजे अन्याय आहे.
समजा सर, ग्राहक तुमचं स्मार्ट मीटर बसून घेतलं नाही तर त्यांची लाईट तुम्ही बंद करणार आहे का?
नाही नाही, असा असा निरोप आहे प्रत्येक आहे.
चालेल. बघा साहेब, जे वाक्य आहे ते मा सर एक मिनिट. मी ग्राहक कल्याण फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचा तालुका अध्यक्ष आहे. माझ्याकडे ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्या तक्रारीच्या संदर्भात मी बोलायला लागलो.
नाही, अशी तक्रार
मी तुमच्याकडे पाठवून दिलेली नाही लोक. मी त्यांना सांगितलंय, तुम्ही उतारा बसवून घेऊ नका. ज्या वेळेला तुम्हाला लाईट बंद करायला येते त्यावेळेला मॅडम मग काय करायचं आपण बघू.
हे बघा आता,
विषय कसा आहे साहेब सांगतो तुम्हाला, ऐकून घ्या. तुमच्याकडे जर मोटरची मागणी केली असेल पाच हॉर्सपॉवरची, दहाचं कोटेशन देतात आणि पिरियड त्याचा जर बंद असेल त्यावेळेला मात्र तुम्ही काय करता? मिनिमम चार्ज वापरला देता. आमची ग्राहकची मिटिंग ज्यावेळेला झाली त्यावेळेला ह्या तक्रारी आल्या होत्या. आम्ही साहेबांना, हे साहेब नव्हते, राष्ट्रीय साहेब नव्हते, मागचे होते. त्यावेळेला तहसीलदारांच्या समोर मिटिंग झाली. त्यावेळेला त्यांनी सांगितलं, आम्ही तुमचं कोटेशन रद्द करून दुसरं तुम्हाला पाच देतो. अद्याप झालेलं नाही साहेब. मग त्या गोरगरिबांनी काय करायचं? किती वेळा तुमच्याकडे
हे बघा,
नाही, आता आता केले की
यायचं?
एक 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 मुद्दा आता तुमचा जो मुद्दा अं, जो
केले की आता. खाजगीकरण होऊ नये याच्यासाठी आमचा पाठिंबा तुम्हाला आहे.
प्रश्न आहे.
तर ह्या मीटरचं काय आता वापरू नका,
काहीच नाही.
पण साहेब, पवार साहेब, एक तुम्हाला सांगतो, हे आपण प्रीपेड मीटरसाठी बसलोय.
तुम्हाला ही विनंती.
असं कसं आहे, बऱ्याच तक्रारी शेतकऱ्यांच्या आमच्या तुमच्याकडे पेंडिंग आहे, बरोबर आहे? त्या पहिल्या क्लिअर करा आणि पुढच्या वेळी मिटिंग लावा परत.
एक मेळावा आहे.
हा, तो मेळावा घ्या, पेपरला द्या.
आणि घर सोमवारी मेळावा हा खास समाजसाठी चालू होता.
तर जर दुसऱ्या
आणि तुमच्या एमएससी हो, एमएससीच्या दारात घ्या, इकडे नको.
दोन आणि ज्यांना ज्यांना बघा, हे ज्यांना पटलंय ना, ज्यांना पटलंय त्यांना त्यांनाच मीटर बसवा, कुणालाही फोर्स करू नका. आणि कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे की कुणाला बघा, तुम्ही पण शेतकऱ्यांची मुलं आहे, जाऊन जाऊन देऊ नका. तुमचं तुम्ही रिडिंग लावून घ्या, नाही तर तुमचं लाईट बंद होणार. हे असं करू नका. तुम्ही आज कसं आहे, शासकीय ड्रेसमध्ये आलाय, उद्या लक्षात ठेवा, रिटायरमेंट नंतर परत शेतात आपलं काम करायचं आहे. त्यांचे पण वेळ आणि काळ आपण समजून घ्या. असं का दादागिरी करू करू नका.
नाही, हे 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 नव, हे नव आपली, हे आपली, हे त्यांची वेगळी आपण
नाही, त्यांचं एक एक
हो, मला मला असं वाटतं पवार साहेब.
आणि साहेब, एक मिनिट. येस सर, दादा, एक एक थांब थांब. काय उत्तर त्यांनी दिले माहिती आहे? पोलीस बंदोबस्तात आम्ही हे लावून घेऊ म्हणून. दादागिरी करायला गेलं तरी अजिबात साहेब चालणार नाही. जर एक लक्षात घ्या, बोलताना संयम बाळगा आणि बायका मंडळी असतात, त्यांच्याबरोबर तुम्ही कसं बोलताय?
हे खाजगीकरण सर, हे खाजगीकरण जे होणार आहे खाजगीकरण जे होणार आहे ते आमचे भाऊबंद जे आहेत ते कमी होणार आहे. त्यांच्या आई बापांना, त्यांच्या पोरा बाळांचा केला पाहिजे.
नाही नाही, आमच्या लोकांच्या आम्ही आम्ही
त्यासाठी तुम्ही पण विरोध केला पाहिजे. तुम्ही पण गुलामगिरी बाळगू नका, गुलामगिरी बाळगू नका.
तुमच्या दोघांचा चला साहेब,
कन्क्लूड करूया.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.